नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल रात्री उशिरा मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली आणि त्याच्यामध्ये दोन महत्त्वाचे आणि मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. आणि ते निर्णय म्हणजे नमो शेतकरीचा जो काही हप्ता आहे तर तो उद्या संक्रांतीनिमित्त शेतकऱ्यांच्या खात्याला 4000 रुपये जमा होणार असल्याचं खुद्द मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. दुसरीकडे जे काही लाडक्या बहिणी आहेत तर लाडक्या बहिणींना संक्रांतीची भेट म्हणून 3000 रुपये या बहिणीच्या खात्याला संक्रांतीनिमित्त जमा होणार आहेत. आणि हे जमा होत असताना हे शक्यतोवर आज दुपारी किंवा आज संध्याकाळपर्यंत जमा होतील, कारण उद्या सकाळी झोपेतून उठल्यापासून सगळ्या घरातील कुटुंबातील महिलांची लगबग सुरू असते की संक्रांतीचा सण असतो, वर्षातून एकदा येणारा सण असतो आणि त्यानिमित्ताने विविध धार्मिक पूजाचं प्रयोजन आयोजन केलेलं असतं. आणि संक्रांतीच्या दिवशी महिला वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये वाण देण्याची जी काही प्रथा आहे ग्रामीण आणि शहरी भागामध्ये, तर एकमेकींना वाण ते देत असतात. वाण देणं म्हणजे त्याच्यामध्ये वेगळी एक परंपरा आहे. शेतातील शेतमालांचा वानवळा या निमित्तानं दिला जातो. त्यात प्रत्येक विभागानुसार त्याच्या थोड्याफार फरकाने एक प्रथा आहेत. आणि मग त्याच्यामध्ये या सगळ्या कामामध्ये संक्रांतीच्या सणानिमित्त महिला भगिनी व्यस्त असतात, त्याच्यामुळं सरकार आजच हे पैसे जमा करणार आहे. आणि मग तुम्ही आता असं म्हणत असाल की जे काही ऐकणारे आहेत तर ते की आम्हाला काही साक्षात्कार झाला किंवा आम्ही ॲस्ट्रॉलॉजिस्ट वगैरे आहोत किंवा भविष्य वगैरे कळतं का, तर एक आम्ही ज्या चॅनलच्या माध्यमातून जी काही सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती देण्याचा जो काही प्रयत्न करत असतो सातत्यानं, तर याच्यामध्ये गेल्या 20-22 वर्षामध्ये प्रिंट मीडियामध्ये पत्रकारिता करत असताना आणि आता या सोशल मीडियाच्या यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून निवेदन करत असताना हा मीडिया चालत असताना अनेक अशा गोष्टी लक्षात येतात की पत्रकारिता करत असताना एखादी बातमी लिहिली जायची आणि ती वर्तमानपत्राकडे पाठवली जायची. त्याच्यानंतर वर्तमानपत्राकडे गेल्याच्यानंतर मग वेगवेगळ्या माध्यमातून फोनद्वारे, फॅक्सद्वारे किंवा हातानं लिहून ती पाठवली जायची सीलबंद पाकिटामध्ये, बसवर, इकडे तिकडे. आणि मग तिथे गेल्याच्यानंतर ती बातमी वाचली जायची. तिच्यावर जर ती छापण्यायोग्य असेल तर ती संपादकीय विभागाकडे पाठवले जायची. त्याच्यानंतर त्याच्यावर संपादकीय संस्कार वगैरे व्हायचे, प्रूफ रिडिंग काढलं जायचं आणि मग नंतर त्याच्यातल्या चुका काढून शीर्षकं वगैरे बदलून आवश्यक त्या गोष्टी हे करून ती बातमी छपाईसाठी तयार व्हायची. आता जो काही लोकशाहीचा जो काही चौथा आधारस्तंभ आहे तर तो चौथा आधारस्तंभ पूर्णपणे बाजारस्तंभ झालेला आहे. स्ट्रीम मीडिया तसाच झालेला आहे. आणि दुसरे एक आता एक अशी एक शोध पत्रकारितेचा एक नवीन प्रकार समोर आलेला आहे की तुम्ही सोशल मीडियाचे जे काही प्लॅटफॉर्म आहेत, मग न्यूज पोर्टल असतील किंवा यूट्यूबचे न्यूज चॅनल असतील, फेसबुकचे असतील, की उद्या दुपारी ठीक 3 वाजता नमो शेतकरीचा 4000 रुपये हप्ता शेतकऱ्यांच्या खात्याला संक्रांतीनिमित्त जमा होणार, लाडक्या बहिणीला 3000 रुपये जमा होणार. आणि मग यांना ते मुख्यमंत्री असतील किंवा संबंधित मंत्री असतील तर या न्यूज जे काही संकलन करते आहेत बातम्यांचे तर त्यांच्या कानात येऊन सांगतात का त्यांच्या घरी जेवायला येतात, हे समजणं थोडंसं अवघड आहे. तर अशी कुठलीही घोषणा नाही. आणि नमो शेतकरीचा जो काही आठवा हप्ता आहे तर तो जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा होईल असं सरकारी सूत्रांनी सांगितलं होतं. कारण हे न्यूज पोर्टलवाले जे काही आहेत तर सकाळी एक वेगळी बातमी टाकतात, दुपारी वेगळी टाकतात, काखतलं काढतात आणि बाजारात मांडतात. आणि जे काही सरकार आहे तर सरकारही त्याच धर्तीवरचं, म्हणजे सरकारही लबाड आणि हे मग त्यांचे आता जे चेले चपाटे आहेत तेही लबाड आहेत, की ही कुठंतरी तुमची आमची भावनिक दिशाभूल करतात. आणि आपली अवस्था अशी झालेली आहे की इतके भ्रमिष्ट झालेलो आहोत आणि गुलाम झालेलो आहोत, म्हणजे बौद्धिकदृष्ट्या इतके गुलाम झालेलो आहोत की खरी माहिती जर कोणी सांगत असलं तर त्याच्याकडं ढुंकूनही कोणी पाहत नाही. की असे बरेच जण फसतात की अनाथ आश्रमाच्या मुलगी जर लग्नासाठी करायची असले, सध्या लग्नासाठी मुली मिळत नाहीत आणि अनाथ आश्रमाच्या नावाने इतकी महाराष्ट्रामध्ये सध्या आणि देशामध्ये फसवणूक होते आहे गरीब घरच्या मुलींच्या नावाने. आणि तरीही जर त्याच्यात कोणी सांगायचा प्रयत्न केला की दादा हे असं नसतं, हे असा असा आरसा असतो, त्याच्यामध्ये असा असा चेहरा पाहावा लागतो, तर ते हे लोक ते आरसाच फोडून टाकतात. इतकी अशी विचित्र मानसिकता आमच्या लोकांची झालेली आहे की एखाद्याला जर सांगितलं की अरे हे जे बुवा महाराज तू या गुरुमाऊलीच्या नादाला लागला तर हे एक थोतांड आहे, हे एक भ्रष्टाचारी माणूस आहे, तर त्याच्याच नादाला लागतील. आणि एखादा जर म्हणणारा झाला त्याच्या घरावर दगड घेऊन जातील, आमच्या धार्मिक भावना दुखवल्या किंवा आमचं हे केलं. आणि मग तुकाराम महाराज जे खरे संत आहेत किंवा गाडगे महाराज जे खरे संत आहेत त्याला विसरून जातील. आता सांगण्याचं जे काही प्रयोजन आहे तर अशी कुठलीही घोषणा झालेली नाही. लाडक्या बहिणीच्या खात्याला 3000 रुपये संक्रांतीच्या दिवशी येतील असं सरकारच्या वतीनं सांगितलं होतं. मात्र लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय खरं नसते. त्यांच्या भरोशावर उगीच उपाशी राहू नका. तिकडं ज्यावेळेस त्यांची पंगत बसल तर ज्यावेळेस पंगत बसलं तर आपोआप आपल्याला पत्रावळी भेटल आणि भेटल नाही भेटलं तर सोडून द्यायचं. कारण आपली अशी अवस्था या राज्यकर्त्यांनी आणि सरकारने करून ठेवलेली आणि उरले सुरले आपल्यातले जे काही भैताड बेलणे येतं तर ते त्यांना सरकारनाच साथी झालेले येतं की चुकीच्या आणि खोट्या बातम्या देतात, तुमची आमची दिशाभूल करतात आणि त्यांना मग आमची जी काही लोकं आहेत तर लाखात 2 लाखात बघतात आणि हे सगळं चालू आहे. असो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास जो काही नमो शेतकरीचा जो काही हप्ता आहे तर तो 16 जानेवारी नंतरच येण्याची शक्यता आहे. जो काही PM किसानचा 22वा हप्ता मिळणार आहे तर तो फेब्रुवारीच्या मध्यामध्ये मिळेल. संक्रांतीला 3000 रुपये संक्रांतीच्या दिवशी येतील असं सरकारनं सांगितलं होतं. येतील का नाही ते सांगता येणार नाही, पण ज्या दिवशी जमा होतील त्याच दिवशी ते आपण पडताळणी केली पाहिजे. जर समजा बाकीच्यांचे सगळ्यांचे जमा झाले तर ते आपोआप आपल्याला मेसेज येतील, परंतु जर नाही आले तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? जर कोणाचा हप्ता थांबला असेल आणि सरकारला जसं थांबवण्याचा अधिकार नाही, कुठलंही कारण आहे ते सरकारनं स्पष्ट केलं पाहिजे, तर त्याच्यासाठी काय करायचं याबाबतची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. पण तुर्तास काय झालेलं आहे की आपल्यावर सगळीकडून गुलामीची चादर जी पसरली आहे, तर ती गुलामी पसरल्यामुळं आपल्याला या सरकारच्या घोषणाकडे वाट पाहिल्याशिवाय आता गत्यंतर नाही आहे. इतकी लाचार आणि अगतिक अवस्था झालेली आहे. भिकारी जर म्हटलं तर राग येईल, कारण सरकारही स्वतः भिकारी आहे आणि त्यांनी तुम्हाला आम्हाला सुद्धा एक लाचार बनवलेला आहे. तर ही एक वस्तुस्थिती आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये.